manojjarangepatil, ajitpawar, Radhakrishna Vikhe Patil, Laxman Hake, Vijay Wadettiwar या सगळ्यांच्या वेगवेगळ्या दृष्टिकोनामुळे, डावपेचामुळे Chhagan Bhujbal यांचा गेम कसा झालेला आहे आणि आता या क्षणाला Chhagan Bhujbal अतिशय संभ्रमात सापडलेले आहेत. समाजकारणी आणि राजकारणी असे दोन्ही चेहरे कशा पद्धतीने लोकांसमोर आणावेत असा यक्ष प्रश्न Chhagan Bhujbal यांच्या समोर निर्माण झालेला आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपले रंग बदलणारा बहुरूपी लखोबा लोखंडे ज्याप्रमाणे तो मी नव्हेच या नाटकामध्ये होता, ते पात्र होतं, त्याप्रमाणे Chhagan Bhujbal आहेत असं एकदा म्हटलं होतं. आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण बोलतोय हे लक्षात घ्या. आता बघा, Chhagan Bhujbal यांची काही वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली, ती नाशिकमध्ये झाली. आता विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके यांनी विदर्भामध्ये नागपूरला उपराजधानीमध्ये ओबीसी एल्गार मोर्चा आयोजित केलेला आहे. तो का केलेला आहे की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या दृष्टिकोनातून जो काळा जी आर म्हटलेला आहे तो रद्द करावा या मागणीसाठी आहे. आणि या जी आरच्या विरोधात Chhagan भुजबळांची तोफ धडाडायला लागली तेव्हापासून, तीन सप्टेंबर पासून ते असं म्हणालेले आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या जी आर संबंधी चर्चा झालीच नाही, कायदा विभागाची काही त्याच्यावर सल्ला मसलत झालेली नाही, असं असताना हा जी आर काढला गेलेला आहे आणि म्हणून Chhagan Bhujbal त्याला विरोध करत आहे, ओबीसी नेते म्हणून. आता काय झालेलं आहे, manojjarangepatil यांच्या तुलनेमध्ये Chhagan Bhujbal हे अतिशय प्रबळ आहे, शिक्षणाच्या बाबतीत प्रगळ प्रबळ आहेत, श्रीमंती ऐश्वर याच्या बाबतीत ते प्रबळ आहेत. इतके प्रबळ की त्यांना ईडीच्या धाकामुळे जेलमध्ये जावं जावं लागलं होतं. आता देखील बेनामी मालमत्तेवरून त्यांचा काही खटला सुरू होणार आहे किंवा सुरू आहे. त्याच्यानंतर राजकीय म्हणजे मंत्रीपदच त्यांच्याकडे आहे, शिक्षण मोठंच आहे या आणि शेरोशायरी करतात. या सगळ्या तुलनेमध्ये manojjarangepatil कोण आहेत तर कुणीच नाही आहेत. परंतु या manojjarangepatil यांनी येवल्याचं येडं म्हणत Chhagan Bhujbal यांचा कार्यक्रम केलेला आहे. ते कधी त्यांना अलीबाबा म्हणतात, वेगवेगळे शब्द त्यांना सांगतात. आता Chhagan Bhujbal हे राजकीय दृष्ट्या अतिशय प्रगल्भ, परिपक्व, अतिशय मोठे नेते आहेत. परंतु असा मोठा नेता आपल्याला काही परवडणारा नाही असं अजित पवारांच्या सुरुवातीलाच लक्षात आलेलं. म्हणजे ज्या वेळेला जुलै दोन हजार तेवीस मध्ये ajitpawar आपल्या सगळ्या ईडीग्रस्त नेत्यांसह भाजपच्या वळचणीला जाऊन बसले, त्या रात्री Chhagan Bhujbal यांनी शरद पवारांशी म्हणे चर्चा केली आणि चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की मला ते अजितदादा काय करतो हे मी जरा बघून येतो, आणि तिकडंच त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याच्यानंतर आज काय अवस्था आहे, ते मंत्रिमंडळामध्ये आहेत जिथे अजित पवारांची इच्छाच नव्हती. आणि मग अजित पवारांनी भाजपच्या सांगण्यावरून, मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या इच्छेवरून त्यांना नाईलाजच तो मंत्री केलेला आहे. आणि मग आता काल परवा ajitpawar हे त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये बोलले की जातीय राजकारण वगैरे वगैरे, आणि त्यांचा थेट इशारा कोणावर होता, तो छगन भुजबळांवर होता. नाराजी व्यक्त केली. आता अजित पवारांची आरक्षणाच्या संदर्भात आर्थिक आरक्षण ही भूमिका आहे की ते भाजप अनुकूल आपलं सत्तेमध्ये राहा आणि सत्तेचा मत चाकत राहा याच्यापुरती आहे की तो भाग वेगळा आहे. पण अजित पवारांनी छगन भुजबळांची पंचायत केलेली आहे. आता माणिकराव कोकाटे यांना असा अधिकार देऊन टाकलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस. काय अधिकार दिलेले आहेत की मी नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या दृष्टीने तुम्ही संपर्क म्हणून काम करा, संपर्क प्रमुख म्हणून. म्हणजे छगन भुजबळांचा तिथं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय आलेलं आहे, पत्ता जवळपास त्या अर्थाने कट झालेला आहे. मग आता छगन भुजबळांना समजे ना की आता नागपूरला का ते गेले नाहीत. त्यांनी सांगितलं की नाही बरेच कामं वगैरे असं करून त्यांनी ते टाळलेलं आहे, कारण तिथं नेतृत्व कोण करताय, विजय वडेट्टीवार करतात. मग आता ते विरोधी पक्षातले आहेत आणि कुणी का असेना वगैरे त्यांनी ते करावं. म्हणजे एकूण काय की ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो की आणखी कोणता समाज असो, या समाजाला आम्ही नेतृत्व न्याय देतोय, या याच्याखाली राजकारण व्यवस्थित चालू असतं. त्याला कोणताही राजकीय नेता अपवाद नाही. शरद पवारही नाहीत आणि devendrafadnavisही नाही, कोणीच नाही. मग Chhagan Bhujbal त्यातली त्यात कसं आहे, मंडल आयोगाला पाठिंबा द्यायचा म्हणून ते त्या अखंडित शिवसेनेमधून बाहेर पडले म्हणे. खरं तर त्यांना विरोधी पक्ष नेते पद त्या नागपूरला पाहिजे होतं, ज्या वेळेला स्वर्गीय मनोहर जोशी यांच्या काळात ती माळ पडलेली होती, म्हणून ते कारण सांगितलं आणि ते बाहेर पडले. आज जाग्यात त्यांचं राजकारण सुरू आहे.
ओबीसी नेते म्हणून सुरू आहे. अर्थात ओबीसी नेते म्हणून त्यांचं कर्तृत्व काहीच नाही का? प्रचंड मोठं असं कर्तृत्व आहे. राष्ट्रीय स्तरावर त्यांनी अधिवेशनं घेतलेले आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्यासह त्यांनी अधिवेशनं घेतलेले आहेत, मुद्दे मांडलेले आहेत. sharadpawar यांच्याबरोबर त्यांनी व्यवस्थितपणे राजकारणही केलेलं आहे. आणि ज्या वेळेला एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर तो वारंवार सांगितला जातो, त्या त्याही वेळेला ते त्यांच्याबरोबर होते. आणि मग आता काय झालेलं आहे, आता सत ज्या भाजपने त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे त्या भाजपला Chhagan Bhujbal यांनी असं कळत न कळत कळत आठवण करून दिलेली की काय की मुख्यमंत्री devendrafadnavis हे अतिशय कर्तृत्ववान मुख्यमंत्री आहेत असे प्रशस्तीपत्र देत असतानाच ते असं म्हटलेलं आहे की भाजप हे आमच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे असं सांगतंय आणि ते खरं आहे असं देखील ते म्हणतात. आता भाजप बरं विरोधात बोलताना Chhagan Bhujbal अतिशय काळजी घेतात, कारण की मगाशी सांग काही वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे की भाजपच्या आशीर्वादाने त्यांना ते मंत्रिपद पुन्हा मिळालेलं आहे. आता ही सगळी परिस्थिती आहे. मग आता ओबीसी नेता म्हणून आपली भूमिका, प्रखर भूमिका ही मांडण्यासाठी ते काय करतात की त्या जी आर संबंध ते मंत्रिमंडळात आला नाही वगैरे ते तर म्हटले, मग हायकोर्टात जाऊ. आता mumbai उच्च न्यायालयाने काय केलेलं आहे, अंतरिम स्थगिती देखील दिलेली नाही, पुढे काय होईल ते होईल, परंतु अजून तरी तशी काही दिलासा छगन भुजबळांना त्या अर्थाने मिळालेला नाही. दुसरं काय की त्या कुणबी प्रमाणपत्र, मग ते खाडाखोड केलेली कागदपत्र वगैरे ते ते सगळं त्यांनी ती कॅसेट लावून धरलेली आहे. आणि जात पडताळणी समितीला जे अधिकार आहेत ते आता ओबीसी मंत्र्यांना दिले जावेत यासाठी त्यांचा आग्रह आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाने काय केलेलं आहे, असं जात पडताळणी शिवाय इतर कोणाला हस्तक्षेप करता येणार नाही असे निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामुळे तिथेही काही त्यांचं चालत नाही. हे असं सगळं होत आहे. पुन्हा राधाकृष्ण विखे जे मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, मग त्या जोडीला आपल्याला अध्यक्ष करा ओबीसी आरक्षण उपसमिती मंत्रीचं, परंतु छगन भुजबळांना ते काही नशीब तिथेही चाललं नाही त्यांचं. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या गळ्यामध्ये ती माळ पडली. मग आता आपण काय बोलायला रिकामे, मग ते त्याप्रमाणे काय बोलावं हे त्यांना सध्या सुधारताना म्हणजे त्यांना काही समजत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागलेले आहेत आणि ते एकटे पडलेले आहेत. ना पक्षाचा थारा आहे, ना महायुतीमध्ये थारा आहे, ना सरकारमध्ये थारा आहे, ना कायदेशीर दृष्टिकोनातून काय हो त्याच्याबद्दल संभ्रम आहे, अशी सगळी अवस्था आहे. आणि हे सगळं का झालेलं आहे तर manojjarangepatil यांनी ज्या पद्धतीने Chhagan Bhujbal यांचा खरपूस समाचार घेण्याची प्रक्रिया अव्याहतपणे सुरू ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांची पंचायत झालेली आहे. आणि हे सगळं बघा की तो हैदराबाद गॅझेटियरचा जी आर फक्त दबावापोटी कसा ठेवला हातामध्ये, आता प्रमाणपत्र कसे द्यायला निघालेले आहेत आणि ओबीसींवर कसा तो अन्याय होत आहे, या दृष्टीने Chhagan Bhujbal हे आपलं स्ट्रॉंग मॅन म्हणून लढत आहेत. ही लढाई त्यांची अजून काय काय पुढे वळण घेते हे आपल्याला दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.